वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे येथे एक मे रोजी कामगार दिनानिमित्त नवी महानगरपालिका व गांधी पुतळा येथे भाजपा कामगार मोर्चाच्या वतीने सर्व क्षेत्रातील कामगार लोकांना चहा वाटप केला आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सुनीताताई संजय सोनार, जिल्हा अध्यक्षा, कामगार मोर्चा, धुळे महानगर. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती जयश्रीताई कमलाकर अहिराव, प्रदेश उपाध्यक्षा, भाजपा महिला मोर्चा, कल्याणी सतीश अंपळकर, माजी महापौर, धुळे मनपा, प्रतिभाताई शिवाजीराव चौधरी, माजी महापौर, धुळे मनपा, भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, मनीषाताई काळे, संगीताताई चौधरी, अनुभवताई देशपांडे, स्नेहलताई जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी मीनाताई पाटील, धुळे.
या चहा घ्या सगळेजण.
डॉक्टर साहेब, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
या डॉक्टर साहेब, या हो.
बोल ना.
नमस्कार, मी सौ सुनीता सोनार, भाजपा महिला कामगार मोर्चा अध्यक्ष. आज आम्ही एक मेच्या निमित्ताने कामगार दिनानिमित्त चहा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती अ, महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा आमच्या जयश्रीताई अहिराव, माजी उपमहापौर कल्याणीताई अंबरकर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, संगीताताई चौधरी, अनुपमा देशपांडे, मनीषाताई काळे यांनी प्रमुख उपस्थिती दिली. त्यांचे मी मनापासून आभार मानते. सौ सुनीता संजय सोनार, भाजपा कामगार मोर्चा अध्यक्ष. आज आम्ही एक मे कामगार दिनानिमित्त अ, कर्मचाऱ्यांसाठी चहा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती दिली होती आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जयश्रीताई अहिराव आणि आमच्या जिल्ह्याचे अ, धुळे महानगर जिल्हाध्यक्ष भागवत भाऊ चितळकर, माजी महापौर अ, प्रतिभाताई चौधरी, माजी उपमहापौर कल्याणीताई अंबळकर, शिवाजी नाना, नगरसेविका आमच्या ताई स्नेहलताई जाधव, अनुभाताई देशपांडे, मनीषाताई काळे, संगीताताई चौधरी आणि शिवाजी नाना यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यांची सर्वांच्या मी मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.